दुधाला दर भेटत नाही याची आपली पहिली व्हिडिओ खूप जास्त हिट झाली, जवळपास चाळीस ते पन्नास हजार आपल्याला व्ह्यूज मिळाले, म्हणून आपण सेकंड पार्ट घेऊन आलोय. आणि आज आपण बोलणार आहोत की कशा पद्धतीने दुधाला चांगला भावही मिळेल आणि दूध उत्पादक लोकांना सुद्धा त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकेल. तर मित्रांनो नमस्कार, मी Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय YD Baba Ke Bol या पेजवरती. तर मित्रांनो, चांगल्या पद्धतीने जर आपल्याला दूध उत्पादक प्रॉफिटेबल करायचे असतील किंवा फायदेशीर करायचे असतील तर दोन महत्वाच्या गोष्टींवरती लक्ष देणं गरजेचं असतं. ते म्हणजे काय, इंटरनॅशनल मार्केटमध्ये दूध जी पावडर आहे तिचा काय रेट आहे, आणि त्याचसोबत सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट जो मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोललो नव्हतो तो म्हणजे काय, पशुखाद्य. मित्रांनो, पशुखाद्य कंपन्यांचे सध्या मनमानी कारभार चालू आहे असं म्हणायला हरकत नाही. भरपूर साऱ्या कंपन्यांचा आम्ही सर्वे केला तर बघितलं तर त्याच्यामध्ये त्यांच्याकडे साधं एफएसएसआयचं लायसन्स सुद्धा नाहीये, त्याच्यासोबत त्यांच्यावरती कुणाचंही नियंत्रण नाहीये असं आपल्याला बघायला मिळतंय. बरं, आता हे नियंत्रण का राहत नाहीये? गव्हर्नमेंट याच्यावरती संपूर्णपणे प्रयत्न करत असेल हो, परंतु आज कोणीही काही गोण्या घेऊन येतो, त्या गोण्यावरती छपाई करतं आणि कोणताही माल आज शेतकऱ्यांना जाऊन विकतोय आणि त्याच्यामध्ये प्रॉफिट कमवण्याच्या नादामध्ये जो त्या ठिकाणी जे काही पशुखाद्य विकलं जाते त्याच्यामध्ये गुणवत्ता तर खालवली जातेच आहे, परंतु त्याचसोबत शेतकऱ्यांना देखील यामध्ये खूप जास्त लुटलं जात आहे. त्यामुळे याच्यावरती लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे, ज्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतोय असं म्हणायला हरकत नाही. दुसरा एक महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे काय, दूध उत्पादन करण्यामध्ये जे काही संघटना आहेत किंवा ज्या कंपनी आहेत त्यामध्ये जवळपास सत्तर टक्के या आता प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या झालेल्या आहेत किंवा प्रायव्हेट कंपन्या आहेत आणि तीसच टक्के सहकार आहेत. जर आपल्याला शेतकऱ्यांना प्रॉफिटेबल करायचं असेल तर हा सहकाराचा आकडा वाढवणं सुद्धा तेवढं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये भरपूर ठिकाणी आपल्याला राजकारण होताना दिसतंय. आता जसं एक एक्झाम्पल घेतो, जसं की माननीय श्री आपले राजू शेट्टी साहेब यांनी दुधाबद्दल आंदोलन केलं होतं, भरपूर दिवस झाले त्याला, काही वर्षांपूर्वी ते आंदोलन झालं होतं, परंतु नंतर काही दिवसांनी त्यांनी स्वतःचा प्रकल्प चालू केला. चांगली गोष्ट आहे, शेतकऱ्यांसाठी चालू केला असेल, परंतु त्या संस्थेमधनं सुद्धा शेतकऱ्यांना काय भाव दिला जातोय याचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे. आता त्याचा काय रेट आहे हे तुम्हीच कमेंटमध्ये सांगा, नाही तर आम्ही आमच्या रिपोर्टद्वारे पुढच्या व्हिडिओमध्ये तर नक्कीच मांडू. दोन हजार सतरा अठरा मध्ये ना दुधाचा भाव आहे ना हा सदतीस रुपयापर्यंत गेला होता. आणि हा का गेला होता, कारण त्यावेळेस fadanvis सरकारद्वारे पाच रुपयाचं अनुदान दिलं होतं, परंतु नंतर सरकार बदल झाला, ठाकरे सरकार आला आणि अचानक हे दुधाचे भाव जे होते ते हळूहळू हळूहळू करत अगदी बावीस रुपयापर्यंत आले. आणि आता हा जो शिक्कामोर्तब केला जातोय तो सध्याच्या महायुती सरकारवरती केला जातोय. परंतु याच वेळेस महायुती सरकारवरती बोलताना नक्कीच महायुती सरकार नक्कीच चुकीचं असेल हेही आपण एक वेळ बोललो तरी चालेल, परंतु याच सरकारने आता दोन हजार चोवीस मध्ये जवळपास पाच रुपयाचं अनुदान दिलंय, त्याचाही आपण विचार करणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे माननीय नामदार श्री radhakrishna vikhe patil साहेब ज्यांनी एक महत्वाचं धोरण आणलं ते म्हणजे काय, गायांची टॅगिंग करणं असेल किंवा गायांची जन्म मृत्यू वेळ या सगळं काही नोंदी करणं असेल किंवा त्यांची लसीकरण करणं असेल किंवा गायांचं वय काय, त्यांची जात काय, या सगळ्या गोष्टीच्या बेसिसवरती कमीत कमी सगळ्या गायांचं आपल्याला प्रमाण कळेल, नेमकं गाया किती आहेत, त्याच्यातनं दूध किती येत आहे हे कळेल आणि त्याद्वारे भेसळीवरती नियंत्रण आणण्याचा त्यांनी जो काही मानस ठेवला होता त्याला सुद्धा विरोधकांनी हाणून पाडण्याचा कायम प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर एवढंच नाही तर माननीय radhakrishna vikhe patil साहेब यांनी जे आताच जे अनुदान आणलेलं होतं किंवा त्यांच्या सरकारने जे काही अनुदान आणलेलं होतं, हे अनुदान डायरेक्टली शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती दिलं गेलं आणि त्यामुळे भ्रष्टाचार पूर्णपणे थांबला असं म्हणायला हरकत नाही. असो, जो काही विषय झालाय तो झालाय, परंतु जर आता शेतकऱ्यांना किंवा दूध उत्पादकांना जर चांगले दिवस लागत असतील तर काही महत्वाच्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे अहमदनगरच नाही किंवा संभाजीनगरच नाही किंवा ठाणे नाही किंवा मुंबई नाही, अगदी महाराष्ट्रभरातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक दुधाचा ब्रँड मोठा झाला पाहिजे. जेवढे दुधाचे ब्रँड मोठे होतील, जेवढे ब्रँड अस्तित्वात येतील, त्यानुसार शेतकऱ्यांना सुद्धा जास्त दुधाचा भाव भेटू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे काय, मी आधीच सांगितलं होतं की तीस टक्के जे सहकार आहे आता जे काही दूध गोळा करणार ते अजून वाढलं गेलं पाहिजे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे काय, शेतकरी असेल, प्रकल्प चालक असेल, सरकार असेल किंवा शेतकरी संघटना असतील, या सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर जेव्हा यांचा समन्वय साधला जाईल ना त्यावेळेस आपल्या शेतकऱ्यांवरती चांगली वेळ येऊ शकते, त्यांना चांगला भाव मिळू शकतो. बाकी याबद्दल तुमचं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.